नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच आलो होतो आम्ही आमच्या खुरीच्या माळावर अशा प्रकारे या शेतामध्ये असलेल्या खूप जास्त गवताला पेटवण्यासाठी. तर आता पहा, हे गवत किती लांबपर्यंत आणि किती मोठे मोठे दिसत आहे, परंतु आता पेटल्यानंतर मात्र याची दुर्दशा होणार आहे. हे इतके काळजीपूर्वक काम फक्त मी एकटा करू शकत नव्हतो, त्यामुळे शिवतेज आणि पप्पा दोघेसुद्धा माझ्यासोबत या खुरीच्या माळावरील गवताला पेटवण्यासाठी आले. आमचे हे खुरीचे माळ जमिनीपासून खूपच जास्त उंच आहे, त्यामुळे येथे खूप जास्त वेगवान वारेसुद्धा वाहतात. त्यामुळे पहा, एक छोटीशी ठिणगी आम्ही पेटवल्यामुळे आता पहा या ठिणगीचा किती मोठ्या आगीमध्ये रूपांतर झाले आहे. पहा, या अग्नीने आता तिचे रौद्र रूप धारण केल्यानंतर आम्ही या अग्नीच्या जवळसुद्धा जाऊ शकत नव्हतो. ही आग आता इतकी वेगवान आणि इतकी प्रचंड झाली होती की जर आपण याच्या जवळ गेलो तर याच्या झळ्यांमुळे आपल्याला चटकासुद्धा बसू शकतो. यापूर्वी आम्ही कधीही या रानाला पेटवण्याचा विचारसुद्धा केला नव्हता, परंतु हे पेटवणे आता खूप जास्त गरजेचे होते, कारण या रानामध्ये खूप जास्त झाडी झुडपी झाली होती. तसेच या गवतामध्ये अनेक प्रकारचे काट्यांची रोपेसुद्धा उगवली होती, त्यामुळे येथे जर कोणी काम करायला आले तर त्यांनासुद्धा दुखापत होऊ शकते. त्यामुळे आम्ही लगेचच या रानाला पेटवण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे गवत पेटवल्यामुळे आपल्याला खूप जास्त फायदेसुद्धा होतात. प्रथम फायदा म्हणजे आपल्या या शेतामधील सर्व काटेकुटे जळून जातात, तसेच येथील रानामध्ये अजून चांगल्या प्रकारे गवत येते आणि हे रान फक्त आम्ही गवतासाठीच राखून ठेवले आहे, त्यामुळे येथे हे पेटवणे खूप जास्त गरजेचेच होते. हे आमचे गवताचे शेत पहिल्यांदाच अशा प्रकारे जाळले होते आणि ते आता जळून खूप खाकच झाले होते. आणि आता या शेताचा कलर पहा, आता काळा पडू लागला होता. तसेच अनेक ठिकाणी अजूनही आग चालूच होती आणि त्यातून अशा प्रकारे धूरसुद्धा निघत होता. हे शेत आमचेच असल्यामुळे फक्त आम्ही तिघेच या शेतातील सर्व आगीला विझवण्यासाठी आलो होतो आणि संपूर्ण आग विझवल्यानंतरच आम्ही घरीसुद्धा गेलो. आज दुपारी आमच्या मांढर येथे पहा, संपूर्ण आभाळ भरून आले होते आणि आता असे वाटत होते की जोरदार पाऊससुद्धा पडणार आहे आणि डोंगरावरून पाऊससुद्धा पडण्याचा अनुभूती येत होती. तसेच मातीचा वाससुद्धा सुटला होता. आज अर्धा तास अशाच प्रकारे हे जोरदार वारे सुटले, परंतु पाऊस काय आलाच नाही. आम्हाला वाटले यावेळेससुद्धा पाऊस येईल, परंतु पाऊस काय आलाच नाही. यानंतर मी आलो आमच्या शेवग्याच्या शेतामध्ये. आता खूप दिवस झाले आम्ही शेवग्याच्या शेंगांना खाल्ले नव्हते, त्यामुळे आता पहा मी या शेवग्याच्या शेंगांना तोडण्यासाठी या झाडावर चढलेलो आहे. या झाडाच्या फांद्या खूप जास्त मजबूत नसल्यामुळे याच्या शेंड्यावर सुद्धा चढणे खूप अवघड आहे. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या एस के बाराशे व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.